हॅलो ट्रेडर्स, आज आपण बघणार आहोत की इंट्राडेमध्ये आपण किती प्रॉफिट करू शकतो. तर कमी कॅपिटलमध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कसा घ्यायचा आहे हे आपण बघू. कारण बरेचसे लोक हे ऑप्शन ट्रेडिंग करून खूप लॉसमध्ये आहेत. हे ऑप्शन ट्रेडिंगमध्ये माणसाला पूर्ण खराब करून टाकते. तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो पूर्ण लूज होऊन जातो. तुम्ही बरोबर जरी असले ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तरी जो टाइम डिके आहे त्याच्यामुळे आपल्याला प्रॉफिट होत नाही. तर मित्रांनो, आपल्याला जर प्रॉफिट करायचं आहे तर आपल्याला इंट्राडे करणं आवश्यक आहे किंवा मग स्विंग ट्रेडिंग तुम्ही करू शकता स्टॉकमध्ये, इक्विटीमध्ये. तर बघा, आपला जो प्रॉफिट आहे आज आपण 55,000 रुपये तुम्हाला बघा मार्जिन अवेलेबल 55,130 आणि ओपनिंग बॅलन्स बघा 55,450 रुपये आपल्याला दिसत आहे. हे मार्जिन न्यूज म्हणजे हे आपल्याला लागलेलं आजचं जे ब्रोकरेज आहे ते आहे. तर आपल्याला आपण कोणकोणते स्टॉकमध्ये कशा प्रकारे ट्रेडिंग केली आपण ते बघू. तर बघा, आपण ॲपले या ट्रेडमध्ये 130 क्वांटिटी घेतली होती, जे की आपल्याला 10,767 रुपयाचा तिथं प्रॉफिट झाला. हा पहिलाच ट्रेड होता आणि पहिल्याच ट्रेडमध्ये आपल्याला 10,767 रुपयाचा, ते पण फक्त 50,000 रुपये. तर बाकी काही लोकांना जर समजा असं वाटत नसेल की आपण हे बघा, आपण काय प्लॅनिंग केली होती याच्यामध्ये आणि का बरं हा ट्रेड घेतला होता, तर आपण बघू. तर एक आपण ट्रेड लाईन जे रजिस्टर आहे ते आपण ड्रॉ केला होता आणि याच्यावरती जसा हा ओपन झाला तसा आपण याच्यामध्ये ट्रेड घेतला. तर याच्यामध्ये बघा, आपण जे क्वांटिटी किती सांगितली तुम्हाला 130 क्वांटिटी. तर तुम्हाला जर सांगितलं की 130, तुम्ही म्हणसाल बाबा एवढी क्वांटिटी आपल्याला मिळेल का? तर 130 जर आपण इथं टाकलं तर बघा 50,434 रुपये अवेलेबल, 55,130 बायसाठी. तर फक्त कमी क्वांटिटीमध्ये आपण कमी पैशामध्ये आपण जास्त प्रॉफिट करू शकतो आणि फक्त आपल्याला ट्रेड निवडता आला पाहिजे. जसं प्रीमियर इंजिनिअरमध्ये आपण 200 क्वांटिटी घेतल्या होत्या, तिथं मायनस 600 रुपये झाले. परत भारत फोर्जमध्ये आपण हे जे आहे 3,000 रुपयाचा लॉस झाला होता. इंटरग्लोब एव्हिएशनमध्ये आपल्याला 260 रुपयाचा प्रॉफिट झाला. केपिन टेक्नॉलॉजीमध्ये 1258 आणि IIFLमध्ये 235. आता हे 600 आणि हे 3600 रुपयाचा लॉस झाला, त्यामुळे आपला जो 10,767 जो प्रॉफिट आहे तो 8,862 रुपयावरती आला, ज्यामुळे आपल्याला जो आजचा टोटल प्रॉफिट आहे इंट्राडेमधला, याच्यामध्ये कोणताही ऑप्शन नाही आहे. बघा, कोणतं ऑप्शन दिसतंय का? ऑप्शन ट्रेडिंग आपण केलेलं नाही आहे, फक्त आणि फक्त हे आपण स्टॉक इक्विटी जे म्हणतो आपण ते घेतलेलं आहे. तर आता स्टॉक कशी निवडायचे काय आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवणारच आहे.
तर आता आपण जे निफ्टी 500 बघा, आता तुम्हाला इथं दिसेल निफ्टी 501, निफ्टी 502, निफ्टी 503, निफ्टी 504. आता याच्यामध्ये 100, 200, 300 आणि हे 19 म्हणजे 320 च्या जवळपास आपण स्टॉक निवडले आणि त्यामधले आपण एक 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 स्टॉक जसं बघा, आपण आता निफ्टी चं जर हे ओपन केलं तर याच्यामध्ये आता जे जे स्टॉक आहे, आता आपण प्रेस्टीज ओपन केला. आता याच्यामध्ये आपल्याला काय दिसत आहे सध्या, हा वरती गेलेला आहे. त्याच्यानंतर प्रीमियर, आता याच्यामध्ये आपण ड्रॉ केलेला आहे, याच्यावरती जर ओपन झालं तर आपण घेऊ शकतो. बरेचसे जे आता मी काही स्टॉक जे आहे ते असं काढून ठेवले आहे. निफ्टी मेजर सेक्टरमध्ये आपण ना ते काढून ठेवले. आता हा सुमो टुमो बघा, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं सगळं ड्रॉ केलेलं आहे ते आपण कॅन्सल करू. आता जर असं आपण असं बघितलं तर आपल्याला काहीच दिसणार नाही. काही दिसतंय का याच्यामध्ये? काहीच नाही दिसत आहे आपल्याला. तर आपण जर बघितलं समजा तर आपल्याला असं काही दिसत नाही, पण आपण जर समजा ट्रेड लाईन, आपण हे ट्रेड लाईन घेतली, आता इथनं असं ट्रेड लाईन लावली आपण, ठीक आहे. तर आता हे बघा, परत काय करायचं, हे घ्यायचं, खालून हे असं लावलं आपण की इथं रेजिस्टन्स होता एक, जो की आता हा ट्रेंड लाईन आहे. आता ट्रेंड लाईनच्या वरती जर आपण ट्रेड केला तर आता मागे जर बघितलं आपण, मागे आता इथं जर बघितलं तर बघा आता हा जो स्टॉक होता इथून एक ट्रेड लाईन येत होती याला, हे बघा ट्रेंड लाईन जे आहे ते असं आपण ड्रॉ करायची व्यवस्थित. जर ड्रॉ जर केली तर बघा आता हा ट्रेंड लाईनला इथून ट्रेंड लाईन तोडली आणि हा वरती गेला. तर जसं वरती गेला तर आता हा वरती बघा इथं एका चॅनलमध्ये चालला होता. एक चॅनल घ्यायचा, याच्यासाठी तुम्हाला लॅपटॉप आवश्यक आहे, लॅपटॉप तुम्हाला लागेल. हे बघा हा पूर्ण ट्रेंड लाईनमध्ये ट्रेंड लाईन फॉलो केलं. ट्रेंड लाईन बघा, वरती सपोर्ट घेतला, खाली रेजिस्टन्स, सपोर्ट रेजिस्टन्स. हा वन डेमध्ये आहे, तो वन डेचा चार्ट आहे. परत बघा आता इथं जर बघितलं आपण ट्रेंड लाईन घेतली, परत एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली, तर ही इथपर्यंत ट्रेंड लाईन आली. आता ट्रेंड लाईन तोडली आणि परत हा बघा किती वरती गेला. तर असं हे तुम्हाला ड्रॉ करावं लागेल आणि प्रत्येक स्टॉक आपल्याला निवडावं लागेल की कोणकोणत्या स्टॉकमध्ये काय होऊ शकते. तर अशा प्रकारे जर तुम्ही ट्रेडिंग केलं तर तुम्हाला खरोखर ऑप्शन ट्रेडिंग सोडून द्यायचं, कारण ऑप्शनमध्ये जे आहे प्रॉफिटपेक्षा जास्त लॉस होते त्याच्यामुळे. आणि तुमचे जे लॉस वगैरे झालेले आहेत ते एकदम तुम्ही पूर्णपणे की बाबा आजच मला 2 लाख 4 लाखाचा प्रॉफिट झाला पाहिजे असं करू नका. तुम्ही टार्गेट ठेवा की दिवसाचे 2-3 हजार रुपये आपले जे येतील त्यानुसार. आणि जर समजा चांगला जर ट्रेंड भेटला आपल्याला तर जास्त पण आपल्याला मिळू शकते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की जे स्टॉक आहे, स्टॉक निवडणं आवश्यक आहे. आता व्होल्टासमध्ये बघा, तर मी असे हे बघितले, आता सकाळी 9:15 वाजता यायचं बघायचं, तर इथून जर याच्यावरती ओपन झाला तर आपल्याला इथपर्यंत हा टार्गेट देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला स्टॉक निवडायचे आहेत. आता हा ट्रेंड लाईनच्या जर वरती गेला तर आपल्याला तिथं निवडायचे. आता आपण जे स्टॉक घेतले होते त्याच्यावरती बघू. आता ॲपलेचं सांगितलं तुम्हाला, IIFL बघू. तर IIFLमध्ये काय होतं, आपण का बरं त्याला निवडलं IIFL finance. तर IIFL फायनान्समध्ये बघा, ट्रेंड लाईनच होती. ट्रेंड लाईनवरती वरती गेलाच नाही तो. आपण त्याला जे 5 मिनिटामध्ये जर बघितलं तर 5 मिनिटामध्ये जर बघितलं तर इथं आज 10 तारीख इथं ओपन झाला आणि हा खाली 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 येत होता. आता आपण तो इथं घेतला, पण इथून तो खाली जायला पाहिजे होता इथपर्यंत समजा, तर तो गेला नाही. आपण इथंच कट करून टाकलं त्याला. आपल्याला त्याच्यात जास्त प्रॉफिटही नाही झाला आहे. हां, 235 रुपये प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे बरेचसे जे स्टॉक आहे आपण आणि सकाळी बघा तुम्ही आता जे आपण जे पण आता हा जो ॲपलेचं जर बघितलं, ॲपलेचं जर बघितलं आपण ना, तर हा जसा ओपन झाला तसा स्टॉकने चांगला मूव दिला. म्हणजे सकाळी 10, 10:30, 11 पर्यंत जेवढे पण स्टॉक आहे, तुम्ही जेवढे पण स्टॉक बघाल ना, बघा हा पण ओपन झाला, पूर्ण खाली आला, नंतर परत त्याच्यानंतर म्हणजे सकाळी सकाळी जेवढं मुवमेंट असते ना तेवढं हे नंतर नसते. आता 10 तारीख हे बघा ओपन झाला आणि वरती गेला. म्हणून आपलं सकाळी सकाळी जे आपलं जो सेटअप आहे त्या सेटअपनुसार आपण जर काम केलं, आपलं सकाळी 10 वाजेशी आपले ट्रेड होऊन जातात आणि दिवसभर आपण बस बघायचं पण नाही मार्केटकडे. आपला जो प्रॉफिट आहे तो आपला प्रॉफिट काढायचा आणि आपलं निघून जायचं. आता बरेचसे सेटअप जे आहे दुपारून काय करतात की आपल्याला जे मूव्ह करत नाही. म्हणजे आपलं काय आहे, खालीवर खालीवर कॅन्डल होते, त्यामुळे लॉस आपल्याला दिसतो, आपण मग निघून जातो. म्हणून आपल्याला इंट्राडे ट्रेडिंगमध्ये फक्त सकाळच्या टायमिंगमध्ये तुम्ही ट्रेडिंग करा 10-11 वाजेपर्यंत बस. त्याच्यानंतर तुम्हाला मार्केट बघायची गरज पण पडणार नाही आणि काहीच नाही. म्हणून तुम्ही जे पण नवीन लोक आहेत त्यांना जर शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण याच्यावरती सर्व तुम्ही जर कमेंटमेंट टाकलं की मला हे हे व्हिडिओ पाहिजे तर ते आपण करू. तर ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढे सबस्क्रायबर वाढतील तसे तसे आपण हे इंटरडेची व्हिडिओ घेऊन येत जाऊ. तर धन्यवाद.